गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर भाविक भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. नवीन वर्षातील मकर संक्रांत हा सण तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि आनंद घेऊन येवो. संक्रांती काळात स्त्रियांनी कोणती वस्तू दान करावी, दानामध्ये काय द्यावे, दान देताना कोणता मंत्र म्हणावा, यावेळेस संक्रांतीची शुभवेळ कोणती आहे आणि यावेळेस म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये आलेल्या संक्रांतीचे वाहन काय आहे व कोणत्या दिशेकडून यावेळची संक्रांत आलेली आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायणही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिक दृष्ट्या देखील महत्त्व आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन होणे. अशा बारा संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो असे मानण्यात येते. संक्रांत म्हणजे संक्रमण, म्हणजेच पुढे पुढे जाणे. आर्य समाजातील लोक उत्तर ध्रुवावर राहत होते, त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसाचा असतो, भोगी, किंक्रात आणि रथसप्तमी. हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा करण्याची पद्धत आहे. तर संक्रांती पर्व काळात स्त्रियांनी कोणती वस्तू दान करायला हवी व ती दान करत असताना कोणता मंत्र तुम्ही म्हणायला हवा ते आपण बघूया. सर्वप्रथम तुम्ही दानामध्ये नवे भांडे, गाईला घास म्हणजेच जेवणाचे ताट किंवा नैवेद्य द्यायला हवा. गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र इत्यादी यथाशक्ती दान करावे व हे करत असताना तुम्हाला आधी हा मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे मम आत्मनः सकल पुरोनोक्त फलप्राप्त्यर्थ श्री सवितृप्रीतिद्वारा सकल पापक्षयपूर्वकम स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायु महेश्वर्य मंगलाभ्युदय सुख संपदादी कल्पोक्त फलसिद्धये आस्मिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय. इथे दानाचे नाव तुम्हाला घ्यायचे आहे. दानम करिष्ये असा संकल्प करून दान वस्तूचे व ब्राह्मणाचे पूजन करून दान द्यावे व दक्षिणा द्यावी. यावेळेस म्हणजेच दोन हजार पंचवीसला संक्रांतीचा पर्वकाळ हा चौदा जानेवारी म्हणजेच मंगळवारी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटापासून दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असून यावेळीची संक्रांत ही बालवकरणावर असून याचे वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा हा आहे. यावेळेसमध्ये आलेल्या संक्रांतीची दिशा ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून वायव्य दिशेला पाहत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.